Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. समाज मन सुन्न करणाऱ्या भंडाऱ्याच्या सामूहिक अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झालेला. या प्रकरणी बरेच दिवस न्यायालयात खटला सुरू होता. भंडारा जिल्हा सत्र न्यायालयात फास्ट ट्रॅक कोर्टात हे प्रकरण सुरू होतं. आता या प्रकरणी न्यायालयानं निकाल दिला असून दोन्ही आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. न्यायालयाच्या धक्कादायक निकालानं सर्वांच्या भुवया उंचवल्यात. आरोपीवर लावण्यात आलेले आरोप भंडारा पोलीस न्यायालयात संशयाच्या पलीकडे जाऊन सिद्धच करू शकले नाही. पीडितेला न्याय मिळावी यासाठी आता भंडारा पोलीस उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाद मागणार आहे. जुनी पेन्शन योजना लागू व्हावी या मागणीसाठी शिक्षकांनी विविध आंदोलने पुकारली होती. या आंदोलनाची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी देखील जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधी पावले उचलण्यास सुरुवात केली. मात्र ही योजना लागू करण्यासंबंधी मंत्रालय स्तरावरील सरकारी बाबू अडथळा निर्माण करत असल्याचा आरोप करत येवल्यातील शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या संपर्क कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. निवडणुकीवेळी जुनी पेन्शन योजना लागू होईल असं आश्वासन शिक्षकांना दिले होते. मात्र ते लागू न झाल्याने शिक्षकांनी सहकुटुंब शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या येवला येथील संपर्क कार्यालयासमोर ठिय्या मांडत आंदोलन सुरू केले. परराज्यातून शिक्षणासाठी साताऱ्यात आलेल्या युवक युवतीचं गेल्या 2 वर्ष प्रेम संबंध होते. या प्रेम संबंधात काही वादविवाद झाल्याच्या कारणावरून प्रियकराने आपल्या प्रेयसीवर अनेक आरोप करत तिचे कोणत्या तरी इतर व्यक्तीबरोबर अनैतिक संबंध आहे असा आरोप करत तिला मारहाण करून राहत्या घरातील दुसऱ्या मजल्यावरून ढकलून देऊन तिचा जीव घेतला. सदरची घटना कराड तालुक्यात घडली असून या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. कराड पोलिसांनी तत्काळ या घटनेची नोंद घेऊन संबंधित आरोपीला अटक केलंय. याबाबतचा अधिक तपास कराड पोलीस करत असल्याची माहिती साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली आहे. महिलांवरील अत्याचार आणि हत्याकांड प्रकरण दिवसेंदिवस वाढत चाललंय. उरणमधील जयश्री शिंदे हत्याकांड संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं असून यामधील मुख्य आरोपी दाऊद शेख याला देहदंड देऊन कठोरात कठोर शिक्षा द्या अशा आशयाचे निवेदन आज रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाकडून देण्यात आले. रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी अलिबाग तालुकाध्यक्ष सुनील सरपे, जयप्रकाश पवार यांच्या नेतृत्वात असंख्य कार्यकर्ते यांनी रायगड जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन अशा घटनांना तीव्र शब्दात निषेध दर्शवलाय. अक्षदा म्हात्रे आणि सुविना नावडेकर यांच्या प्रकरण देखील सर्वांना हादरवून सोडणारे असून या प्रकरणात सरकारने गंभीरतेने दखल घेऊन या हत्याकांडाचा योग्य तपास करावा, आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा या कार्यकर्त्यांनी यावेळी केली आहे. अकोला जिल्ह्यातील निंबी मालोकार येथे जाऊन अमित ठाकरे यांनी आज मृत पावलेल्या जय मालोकार या मनसे कार्यकर्त्याच्या कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेतली आहे. यावेळी मी मालोकार कुटुंबियाच्या पाठीशी आहे हे सांगायला आलो होतो अशी प्रतिक्रिया मनसे नेते अमित ठाकरे यांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पावसाळ्यात कोकणातील सौंदर्य अधिक खुलून जाते. कोसळणारे धबधबे, झुळझुळणारे नदी नाले, कोकणाच्या भूमीवर हिरवाईने पांघरलेले शालू तसेच कोकणातील कातळ जमिनीवर निसर्गाचा देखणा नजारा पाहायला मिळतो. कोकणात जणू कास पठार आता फुलू लागलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 200 हेक्टरहून अधिक क्षेत्र सध्या दीपकाडी या फुलांनी बहरले आहे. या फुलाच्या कातळावरचा गालिचा पाहायला मिळतो. या अनोख्या सौंदर्याची पर्यटकांना भुरळ घातली जाते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. अनेक राजकीय नेत्यांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. अशातच पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी देखील विधानसभेच्या निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलंय. पुढच्या 4 महिन्यात मी आमदार होणार असल्याचा दावा पाटील यांनी केलाय. त्यामुळे अभिजित पाटील विधानसभेच्या मैदानात उतरणार हे निश्चित मानलं जात आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी आणि मनसे कार्यकर्त्यांमधील वाद संपता संपत नाहीये. आता मनसे नेते अमोल मिटकरींवर आणखी आक्रमक झाले. अजित पवार चोरलेल्या पक्षाचे अध्यक्ष आहे. दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेत्यांनी पातळी सोडून टीका केल्यास कानाखाली आवाज निघेल. अमोल मिटकरींनी पुन्हा थोबाड चालवलं तर कपडे काढून मारणार असल्याचा इशारा मनसे नेते अमेय खोपकर यांनी दिलाय. ते सिंधुदुर्गमध्ये बोलत होते. कोल्हापुरातील विशाळगडावर झालेल्या दंगलीला संभाजीराजे छत्रपती हे जबाबदार आहे असं म्हणत त्यांचं रक्त तपासलं पाहिजे असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. त्यानंतर संभाजीराजांच्या स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज ठाण्याजवळ जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर हल्ला केला. दरम्यान गाडीवर हल्ला झाल्यानंतर जितेंद्र आव्हाड संतप्त झाले आहे.
संभाजीराजे छत्रपतींनी दंगली घडवली, छत्रपती शिवशाहूंच्या विचारांशी गद्दारी केली असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. संजय राऊत यांचं डोकं खराब झालंय, त्यांच्यावर ठाण्यात उपचार करायला हवे असा टोला मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांना लगावलाय. तसेच ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या आव्हानावरून गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे यांच्या तोंडातून असे बोलणे उचित नाही, त्यांनी अशी भूमिका घेणे योग्य नसल्याचं गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.